हुपरी येथे छत्रपती श्री संभाजी महाराज जयंतीनिमित्त अघोरी भक्तांचा महातांडव संयुक्त कागलवेस आयोजित मिरवणूक उत्साहात संपन्न. हुपरीतील संयुक्त कागलवेस एनजी ग्रुप यांच्या वतीनं धर्मवीर संभाजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य अशी आगळीवेगळी मिरवणूक. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य अघोरी नृत्य भक्त तांडव. या मिरवणुकीचं उद्घाटन श्री विलासरावजी शिंदे आबा, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार, मनसे तालुका प्रमुख दौलतराव पाटील, शहर प्रमुख नितीन गायकवाड, शिवराज उर्फ बंटी नाईक, निळकंठराव गायकवाड, नारायणराव घोरपडे, ओंकार औंधकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संयुक्त कागलवेस म्हणजेच एनजी ग्रुप यांनी एक आगळा वेगळा व भव्य दिव्य मिरवणुकीत तांडव अघोरी नृत्य आयोजित करत मिरवणूक उत्साहात पूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या मिरवणुकीसाठी निशांत गायकवाड, अभिमन्यू मुधाळे, गौरव गायकवाड, ओमकार शेटके, तेजस सुलपे, पवन घाडगे, सौरभ मगदुम, सूरज तिबिले आदी कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी शिस्तबद्ध नियोजन करत यावेळी पोलीस स्टेशन यांचं विशेष सहकार्य लाभलं. हुपरी येथे प्रत्येक मिरवणुकीत संयुक्त कागलवेस म्हणजे एनजी ग्रुप यांची एक आगळी वेगळी मिरवणूक संपूर्ण हुपरीकर पाहत असतात.